मंडळी, तुम्हाला माहित आहे का, चांगल्या आरोग्यासाठी सर्वांना सात ते आठ तास झोप घेणं आवश्यक आहे. मात्र स्त्रियांसाठी एवढी झोप पुरेशी नाही. पुरुषांपेक्षा स्त्रियांना जास्त झोपेची आवश्यकता आहे. sleep फाउंडेशनच्या अहवालात ही बाब समोर देखील आली आहे. महिलांना पुरुषांपेक्षा जास्त झोपेची गरज असण्यामागे काही शारीरिक, मानसिक आणि जैविक कारणं असतात. चला तर मग त्यातील महत्त्वाची कारणं जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर एक, मेंदूचा अधिक वापर आणि मल्टीटास्किंग. संशोधनानुसार बहुतांश महिला मल्टीटास्किंग करतात, म्हणजेच त्या एकाच वेळी अनेक गोष्टींवर लक्ष केंद्रित करतात. त्यामुळे मेंदूला अधिक ऊर्जा लागते आणि मेंदू अधिक वेळ झोप घेऊन त्याची ऊर्जा वाढवतो. नंबर दोन, हार्मोनल बदल. महिलांच्या शरीरात मासिक पाळी, गर्भधारणा आणि रजोनिवृत्ती दरम्यान हार्मोनल बदल मोठ्या प्रमाणात होतात. हे बदल झोपेच्या गरजेवर देखील परिणाम करतात. नंबर तीन, शारीरिक पुनर्बांधणी आणि आरोग्य. महिलांचं शरीर मासिक पाळी, गर्भधारणा आणि स्तनपानाच्या काळात अधिक ताण सहन करत असतं. या कारणामुळे त्यांना जास्त विश्रांती आणि झोपेची गरज असते. त्यामुळे महिलांची पुरेशी झोप होणं तितकंच गरजेचं आहे. नंबर चार, मेंदूची रचना आणि मेंदूची पुनर्बांधणी. संशोधनानुसार महिलांचा मेंदू पुरुषांच्या तुलनेत अधिक जटिल असतो आणि त्याचा वापरही अधिक प्रमाणात होतो. त्यामुळे मेंदूला अधिक वेळ विश्रांतीसाठी लागतो. नंबर पाच, तणाव आणि मानसिक आरोग्य. महिलांना तणावाचा अधिक सामना करावा लागतो. विशेषतः कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि व्यावसायिक जबाबदाऱ्या सांभाळताना मानसिक ताण कमी करण्यासाठी पुरेशी झोप आवश्यक आहे. यासाठीच महिलांना पुरेशी झोप घेणं गरजेचं आहे. नंबर सहा, झोपेची गुणवत्ता आणि गडबड. महिलांना रात्री झोपेमध्ये जास्त व्यत्यय येतो, जसे की मुलांची काळजी, कुटुंबातील जबाबदाऱ्या, हार्मोनल असमतोल इत्यादीमुळे झोप खंडित होते. त्यामुळे झोपेची गरज ही महिलांना अधिक असते. या सगळ्याचा निष्कर्ष काय, तर सामान्यतः महिलांना पुरुषांपेक्षा वीस ते तीस मिनिटं जास्त झोपेची गरज असते, कारण त्यांचा मेंदू जास्त गुंतागुंतीचा आहे. हार्मोनल बदल अधिक प्रमाणात होतात आणि त्यांना तणाव, जबाबदाऱ्या देखील जास्त असतात. त्यामुळे महिलांनी पुरेशी झोप घ्यावी, जी मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी महत्त्वाची आहे. आता योग्य झोपेसाठी काय करायला हवं, तर सगळ्यात आधी रात्री लवकर झोपा आणि झोपण्यापूर्वी स्क्रीन म्हणजे मोबाईल, टीव्ही टाळा. झोपण्यापूर्वी हर्बल टी, कोमट दूध किंवा ध्यानधारणा, मेडिटेशन तुम्ही करू शकता. व्यायाम करा, पण झोपण्याच्या अगोदर अवघड व्यायाम तुम्ही करू नका. बेडरूममध्ये शांत आणि अंधार असं वातावरण ठेवा, जेणेकरून तुम्हाला शांत झोप लागेल. हे सगळे उपाय तुम्ही करून बघा आणि तुम्हाला कसं वाटतंय हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा.